गार करायचा नुसतं Zapuk Zupuk Zapuk Zupuk.
Y M
Once more! Once more! Once more!
समोरच्याला गार करायचा नुसतं Zapuk Zupuk Zapuk Zupuk.
Y M.
ठीक है, एक तो लाइक और शेयर ठोक दीजिए, महाकाल का दबा के लाइक और शेयर ठोक दीजिए, 5000 लौटे दिख जाना चाहिए।
जय शिवराय मित्रांनो, घेऊन आलोय अजून एक खतरनाक क्वालिटीचा व्हिडिओ. आजच्या व्हिडिओचा डेमो तुम्ही बघितलाच आहे. व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला अजून कोणी सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की अशाच प्रकारचा ट्रेंडिंग व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवरती बघायला भेटणार आहे. तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करा, ह्या व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट पण नक्की करून सांगा. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला जेवढं काय मटेरियल आज आपण यूज केले ते मटेरियल तुम्हाला सरळ आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये ऑल मटेरियल लिंक बघायला भेटणार आहे. त्या लिंकवरती जाऊन तुम्ही सर्व मटेरियल अगदी इझीमध्ये डाउनलोड करून घेऊ शकता. तसेच तुम्हाला खाली टेलिग्राम चॅनलची लिंक पण दिलेली आहे, तिथून आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करायचे आहे, कारण की टेलिग्रामवरती आपण डेली मटेरियल सोबतच विदाऊट वॉटरमार्क ॲप्लिकेशन तुम्हाला टेलिग्रामवरती देत असतो. तर लगेच आपलं टेलिग्राम चॅनल नक्की जॉईन करून घ्या. तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्रांनो, मी माझ्या अलाइट मोशनच्या मेन इंटरफेसवरती आलेलो आहे. जे काही तुम्हाला बिटमार्क प्रिसेट आणि शेक इफेक्ट प्रिसेट दिलेले ते तुम्हाला दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट करून घ्यायच्यात. आता दोन्ही प्रिसेट इम्पोर्ट केल्याच्या नंतर जी काय आपली बिटमार्क प्रिसेट आहे ते तुम्हाला ओपन करायची आहे. बिटमार्कमध्ये तुम्हाला काहीही नाही दिलेलं, फक्त तुम्हाला सॉन्ग आणि बीट्स ॲड करून दिलेले आहेत. तर तुम्हाला सिम्पल काय करायचं आहे बघू शकता, तुम्हाला अशा टाईपमध्ये मी बीट्स क्रिएट करून दिलेले आहेत. तुम्हाला सुरुवातीला बघू शकता, सुरुवातीला येऊन जायचे. सुरुवातीला आल्याच्या नंतर आता तुम्हाला सुरुवातीला येऊन तुम्हाला डायरेक्ट प्लसवरती क्लिक करायचे आहे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे. आता तुमचं इमेजचं फोल्डर वगैरे असेल तर तुम्ही ओपन करून घ्यायचे. तर मित्रांनो, इमेजेस तुमच्यासमोर येऊन जातील. तर तुम्हाला कुठलाही एक इमेज तुम्हाला सुरुवातीला ॲड करायचा आहे. म्हणजे बघू शकता तुम्हाला इमेजेस ॲड करत जायचंच आहे. तर इमेज ॲड करायचं आहे, समोरच्या बीटवरती यायचं आहे, ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट, वरील तीन डॉटवरती क्लिक करायचं आहे आणि फिल कॉम्पोजिशन एरिया अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये एक एक इमेज ॲड करत जायचे. बरोबर बघू शकताय 6.20 ह्या इथंपर्यंत, ह्या बीटपर्यंत एक एक इमेज ॲड करत जायचे अशा टाईपमध्ये. आता जो काय आपण इमेज ॲड केला बघू शकता, तुम्हाला अजून एक वेळेस सांगतो, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचं आहे, समोरचा इमेज ॲड करून समोरच्या बीटवरती यायचं, एक्स्ट्रा पार्ट कट, वर तीन डॉटवरती क्लिक करून फिल कॉम्पोजिशन एरिया. आता मित्रांनो, असा इमेज ॲड करत बसला तर तुम्हाला पण खूप वेळ लागू शकतो. तर त्यासाठी तुम्हाला अजून एक सिम्पल ट्रिक सांगणार आहे.
प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. आता तुम्हाला कुठलाही समोरचा इमेज ॲड करून घ्यायचा आहे. आता इमेज ॲड केल्याच्या नंतर अगोदर ह्याचा समोरचा एक्स्ट्रा पार्ट कट करून घ्यायचा आहे आणि दोन बोटांना झूम करून इमेज तुम्हाला असा पूर्ण स्क्रीनमध्ये बसणं, असं पूर्ण स्क्रीनमध्ये सेट करून अशा टाईपमध्ये घ्यायचा आहे. बघू शकता अशा पद्धतीने तुम्हाला दिसून येणार. अशा टाईपमध्ये जर तुम्ही इमेजेस ॲड केला तर तुम्हाला सोपं जाऊ शकते. तर तुम्हाला पण अशा टाईपमध्ये इमेजेस फास्टमध्ये ॲड करून घ्यायचे आहेत. तर बघू शकता तुम्हाला सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे 6.20पर्यंत तुम्ही इमेज ॲड करून घ्यायचे आहेत. आता 6.20पर्यंत इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला बरोबर 6.20च्या बीटवरती येऊन जायचे. आता इथून पुढचे म्हणजे काय इमेजेस आहेत ते तुम्ही ॲड करून घ्यायचे, मी काय सांगणार नाही आहे. आता बरोबर तुम्हाला 6.20च्या बीटवरती येऊन जायचे. इथं आल्याच्या नंतर प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे. आता बघू शकता कुठलाही एक इमेज ॲड करून घेऊ शकताय. तर मी हा इमेज ॲड करतो, एक्झाम्पल म्हणून हा इमेज ॲड करून घेणार आहे. आता मित्रांनो इमेज ॲड झाल्याच्या नंतर बघू शकताय जिथं आपले छोट्या छोट्या बिट्स आहेत त्या बीट संपते. बघू शकताय बरोबर तुम्हाला 7.28 या बीटवरती यायचं आहे, ह्याचा एक्स्ट्रा पार्ट कट करायचा आहे आणि दोन बोटांना हा इमेज तुम्हाला फिल स्क्रीनमध्ये असं सेट करून घ्यायचा आहे. ओके, तर अशा प्रकारे तुम्हाला हा इमेज पूर्णपणे एकच इमेज तुम्हाला अशा टाईपमध्ये पूर्णपणे स्क्रीनमध्ये सेट करून घ्यायचा आहे. सुरुवातीला येऊन जायचं आहे जी काय 6.22 म्हणजे जी काय 2 नंबरची बीट चालू होती त्या तिथे येऊन तुम्हाला अशा प्रत्येक बीटमध्ये जाऊन इमेज स्प्लिट करत जायचे. तुम्हाला समजलं असेल, म्हणजे समोरच्या बीटवरती यायचं आहे आणि ह्या ऑप्शनने तुम्हाला हे बीट स्प्लिट करून घ्यायची. बघू शकता अशा टाईपमध्ये तुम्हाला दिसून येणार आहे. बघू शकता इथं एक स्प्लिट, इथं एक स्प्लिट, इथं एक स्प्लिट, म्हणजे प्रत्येक बीटमध्ये जायचं आणि स्प्लिट करायचं. समोरच्या बीटवरती यायचं, स्प्लिट करायचं, समोरच्या बीटवरती यायचं, स्प्लिट करायचं. अशा टाईपमध्ये तुम्हाला प्रत्येक बीटमध्ये स्प्लिट करून घ्यायचं आहे. तर मी फास्टमध्ये करतो, बघू शकताय. तर अशा टाईपमध्ये बघू शकता मित्रांनो मी कसं स्प्लिट केलं, अशा टाईपमध्ये तुम्हाला स्प्लिट करत जायचं आहे. आता स्प्लिट केल्याच्या नंतर बघू शकता आता तुम्हाला आपला जो काय पहिला इमेज आहे हा सोडायचा आहे, जो काय 2 नंबरचा इमेज आहे बघू शकता हा, ह्यावरती क्लिक करायचं आहे. वरी 3 डॉटवरती क्लिक करून बघू शकता इथं तुम्हाला फ्लिप हॉरिझॉन्टल ह्यावरती क्लिक करून घ्यायचे. आता तुमचा इमेज जो काय आहे म्हणजे उलट्या दिशेला फिरलेला आहे आणि खाली इफेक्टवरती क्लिक करायचे, ॲड इफेक्टवरती जाऊन तुम्हाला वरी स्पॉट कलर बघू शकताय, तुम्हाला वरी स्पॉट कलर सर्च करायचे आहे आणि हा जो काय स्पॉट कलर आहे तुम्हाला ॲड करायचा आहे. खाली स्टँडर्ड सेटिंगवरती क्लिक करायचं आहे. आता हा इफेक्ट तुमच्या व्हिडिओमध्ये ॲड झालेलाच आहे. तर बघू शकताय तुम्हाला अशा टाईपमध्ये दिसून येणार आहे. आता ह्या इमेजवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. आता हा इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर आता हा समोरचा मधला 3 नंबरचा सोडून 4 नंबरच्यावरती यायचं आहे. ह्याला पण वरी 3 डॉटवरती क्लिक करून ह्याला बघू शकताय फ्लिप हॉरिझॉन्टल आणि खाली इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करून इथं पेस्ट इफेक्ट, म्हणजे समजलं असेल तुम्हाला एकाडे एक इमेज जो आहे तो तुम्हाला अशा टाईपमध्ये बघू शकता, अशा टाईपमध्ये करून घ्यायचा आहे. आता समोरचा सोडायचा आहे, त्याच्या समोरच्यावरती येऊन जायचं आहे, वरी 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, फ्लिप हॉरिझॉन्टल, खाली इफेक्टमध्ये येऊन इथं पेस्ट इफेक्ट, म्हणजे समजलं असेल अशा टाईपमध्ये तुम्हाला एक आड एक इमेज पूर्ण अशा टाईपमध्ये तुम्हाला सेट करून घ्यायचं आहे. आता तुम्हाला बघू शकता इथंपर्यंत तुम्ही सेट करून घ्यायचं आहे. इथंपर्यंत सेट केल्याच्या नंतर जी काय 7.28ची बीट आहे इथे येऊन जायचे, प्लसवरती क्लिक करायचे, मीडियामध्ये येऊन जायचे आणि आता तुमचा समोरचा एक इमेज असू शकतो. बघू शकता मित्रांनो, आता मी हा इमेज ॲड करून घेतो. आता हा इमेज तुम्हाला इथे सिंगल इमेज ॲड करायचा आणि वर फिल कॉम्पोजिशन एरिया करून घ्यायचे. बघू शकता पूर्णपणे असा एकच इमेज तुम्हाला दिसून घ्यायचा आहे. आता समोर यायचे, बघू शकता 8.12 ह्या बीटवरती यायचं. आता इथं आपल्या छोट्या छोट्या बीट चालू झालेल्या आहेत. इथे येऊन तुम्हाला अशा टाईपमध्ये आता जो काय आपण इमेजेस ॲड केले ते छोटे छोटे, तसेच तुम्हाला कुठलाही एक इमेज ॲड करून घ्यायचा आहे. बघू शकता आता हा इमेज ॲड करतो, शेवटपर्यंत त्याची लेंथ वाढून घ्यायची, म्हणजे जेवढं काही बीट आहे छोट्या छोट्या तिथपर्यंत घ्यायची आहे. फिल कॉम्पोजिशन एरियामध्ये सेट करायचे किंवा असं दोन बटन झूम केलं तरी चालणार आहे. आणि ह्याला पुन्हा प्रत्येक बीटमध्ये सांगितल्याप्रमाणे स्प्लिट करत जायचे आहे. ओके, अशा टाईपमध्ये आता अशा टाईपमध्ये तुम्हाला हे पण स्प्लिट करत जायचं आहे. आता हे जेवढे काही 5 कॉलम आहेत बघू शकता, हे आपण पहिला एक, दुसरा हे 3 4 5 अशा टाईप 5 कॉलम दिलेले आहेत. त्या 5 कॉलममध्ये तुम्हाला अशा टाईपमध्ये इमेजेस ॲड करत जायचे अशा टाईपमध्ये बघू शकताय. आणि इफेक्ट पण तोच पेस्ट करायचा आहे आणि सगळी प्रोसेस सेमच आहे, फक्त तुम्हाला अशा टाईपमध्ये बघू शकताय पूर्णपणे अशा टाईपमध्ये एका एक इमेज असं ॲड करून घ्यायचा आहे. तर मित्रांनो तुम्ही पण अशा टाईपमध्ये शेवटपर्यंत इमेजेस ॲड करून घ्यायचे तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. आता मी जे काही इमेजेस आता तुम्हाला काय दाखवणार नाही इमेज ॲड करून, मी सुरुवातीलाच इमेजेस ॲड करून ठेवलेले ते तुम्हाला मी दाखवतो इमेजेस ॲड केलेले. तर मित्रांनो बघू शकता मी कशा टाईपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करून दिलेले आहेत, म्हणजे मी कसे ॲड केलेले आहेत. तर बघू शकताय अशा टाईपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करत जायचे. बघू शकता प्रत्येक बिटमध्ये सिंगल सिंगल इमेज ॲड करायचं आहे. इथं येऊन तुम्हाला मोठा एक इमेज लागतो हा पण. आता बघू शकता इथं पण इथं अशा टाईपमध्ये तुम्हाला इमेजेस ॲड करत जायचे. आता इथं पण तुम्हाला आता सांगितले तुम्हाला तशा टाईपमध्ये बघू शकताय अशा टाईपमध्ये मी पण इमेजेस ॲड करून घेतलेले आहेत. तर बघू शकता इथं आपला सिंगल इमेज लागतोय. आता इथून पुढे तुम्हाला अशा टाईपमध्ये बघू शकता इमेजेस ॲड करत जायचे, फ्लिप टू हॉरिझॉन्टल आणि जो काही स्पॉट कलरचा इफेक्ट आहे हा पेस्ट करत जायचे. तर अशा टाईपमध्ये तुम्हाला जेवढे काही मी कॉलम क्रिएट करून दिलेले आहेत तेवढ्या ह्याच्यामध्ये तुम्हाला अशा टाईपमध्ये इमेजेस ॲड करून घ्यायचे. तर बघू शकता मी शेवटपर्यंत अशा टाईपमध्ये तुम्हाला सांगितल्याप्रमाणे इमेजेस ॲड करून घेतलेलेच आहेत. आता इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर मित्रांनो आता तुम्हाला समजलं असेल इमेजेस कसे ॲड करायचे आहेत. आता इमेजेस ॲड झाल्याच्या नंतर तुम्हाला इथून बॅक यायचं आहे, जे काय आपला शेक इफेक्ट प्रिसेट ओपन करून घ्यायची आहे. आता शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय पहिला इफेक्ट आहे त्यावरती क्लिक करायचं आहे. इफेक्टमध्ये येऊन 3 डॉटवरती क्लिक करायचं आहे, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. आता पहिला इफेक्ट कॉपी केल्याच्या नंतर इथून बॅक यायचं आहे, आपल्या व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर आता जेवढे काय बघू शकता मित्रांनो सुरुवातीचे जे काही आपले इमेजेस आहेत तो हा जो काय पहिला इमेज आहे, पहिल्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. तर सुरुवातीपासून हे बघू शकताय हे जे काय सुरुवातीपासून इमेजेस ॲड केलेत तर तुम्हाला बघू शकता हा इमेज बरोबर 2.12 ही जी काय बीट आहे ह्या बीटच्या समोरची म्हणजे अलीकडचे जेवढे काही इमेजेस आहेत त्या प्रत्येक इमेजला इथंपर्यंत हा इफेक्ट बरोबर असा पेस्ट करून घ्यायचा आहे. समजला असेल.
2.4चा जो काही इमेज आहे त्या इमेजपर्यंत हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे. आता इथंपर्यंत तुम्ही इफेक्ट पेस्ट करून घ्या, मी काय दाखवणार नाही आहे. आता तुम्ही इथंपर्यंत इफेक्ट पेस्ट केल्याच्या नंतर इथून बॅक येऊन जायचं आहे, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय 2 नंबरचा इमेज आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये यायचं, हा इफेक्ट कॉपी करायचा आहे. तिथून बॅक येऊन जायचं, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर पहिला जो काय इफेक्ट आहे तुम्ही ह्या इथं सर्व इमेजला पेस्ट करून घेतलेला असेल. आता डबल तुम्हाला बघू शकता 12.2 वरच्या 2च्या बीटवरती येऊन जायचं आहे, 2.12च्या बीटवरती येऊन जायचं आहे. आता जो काय आपला मोठा इमेज चालू होता बघू शकताय, ह्या इमेजला हा इफेक्ट पेस्ट करायचा आहे 2 नंबरचा. ओके, अशा टाईपमध्ये तुम्हाला हा इफेक्ट दिसून येणार आहे. तर तुम्हाला आता इथं पेस्ट झाल्याच्यानंतर इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. 3 नंबरचा फोटोवरती क्लिक करायचं आहे, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट कॉपी करायचा आहे, बॅक यायचं, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर तुम्हाला समोर यायचं आहे, बघू शकताय जिथं आपण इफेक्ट पेस्ट केला आहे. आता इथं आपण पेस्ट केलेला आहे ह्या इमेजला. आता तुम्हाला 4.23 सेकंदाच्या बीटवरती येऊन जायचं आहे. आता इथून पुढे हे जे काही 4 इमेजेस आहेत मोठे मोठे, 1 हा 2 3 4, ह्या चारही पण इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकताय हा वाला एक, त्याच्या समोरचा एक, 2, हा 3 आणि त्याच्या समोरचा एक 4, ह्या चारही पण इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. बघू शकताय पेस्ट झालेला आहे. इथून बॅक येऊन जायचं, शेक इफेक्टमध्ये येऊन जायचं आहे. शेक इफेक्टमध्ये आल्याच्या नंतर जो काय 4 नंबरचा फोटो आहे त्यावरती क्लिक करायचं, इफेक्टमध्ये येऊन हा इफेक्ट कॉपी करून घ्यायचा आहे. बॅक येऊन जायचं, व्हिडिओमध्ये येऊन जायचं आहे. आता मित्रांनो व्हिडिओमध्ये आल्याच्या नंतर एकदम शेवटला जायचं आहे, बघू शकताय, म्हणजे शेवटला नाही जायची काय गरज, समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर आपण इथंपर्यंत हा इफेक्ट बरोबर असा सेट इथंपर्यंत आपले इफेक्ट पेस्ट झालेलेच आहेत. आता तुम्हाला बघू शकता बरोबर 7.28 सेकंदाच्या बीटवरती यायचे बरोबर. आणि हा जो काय आपण इफेक्ट पेस्ट केलेला आहे, कॉपी केलेला आहे, हा इफेक्ट तुम्हाला ह्या इमेजला पेस्ट करायला जायचा आहे. म्हणजे आता काय जेवढी पण आपले सिंगल सिंगल इमेजेस राहिले तर प्रत्येक इमेजला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तर बघू शकताय इथं पेस्ट केलेलाच आहे. सो समोर येऊन जायचं आहे. समोर आल्याच्या नंतर जे काय आपला एक इमेज राहिला आहे त्याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. आता जे काही समोरचा राहिला आहे बघू शकता हा एक, ह्याला पण हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तुम्हाला आता समजलं असेल, बघू शकता इथं एक पेस्ट करून घेतला आहे, इथं एक, इथं एक आणि इथं एक. म्हणजे हे जे काही 5 इमेजेस होते मध्ये मध्ये, हे 4 बघू शकता 1 2 3 4, ह्या चारही पण इमेजेसला हा इफेक्ट पेस्ट करून घेतलेला आहे. आपला जो काही व्हिडिओ आहे बनवून रेडी झालेलाच आहे. आपला तुमचा लोगो वगैरे असेल तुम्हाला लोगो पण ॲड करून घ्यायचा आहे, लोगो ॲड करून घ्यायचा आहे. व्हिडिओ बनवून रेडी झालेलाच आहे. वर शेअरवरती क्लिक करायचं आहे. व्हिडिओ रेझोल्युशन 1080 पिक्सल किंवा 720p ठेवायची. खाली एक्सपोर्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच होतं. व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लगेच एक लाईक करा, कमेंट करा आणि अशाच ट्रेंडिंग रील्ससाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आणखीन अशाच एका नवीन इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत चॅनलवरचे बाकीचे व्हिडिओ बघून घ्या.